तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणीच.
तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणीच. तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणीच.
तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणीच. हो तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणीच.
तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणीच. तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणीच.
हो बरं का सुनीता ताई, आपल्या मुलीचं लग्न लहानपणी करायचं नाही. कायद्याने त्याला बंधन आहे, एकवीस वर्ष त्या मुलीचं झालं पाहिजे. म्हणून सांगायचे तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणीच. तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणीच.
तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणीच. तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणीच.
हो अहो लेक आहे तुमची लहान वयाची. माझ्या माता बहिणीला सांगणं आहे, लेक आहे तुमची लहान वयाची आणि जाणीव ठेवा तिच्या बालपणाची. आपली मुलगी पंधरा सोळा वर्षाची झाली की आपण लग्न करतो, तिच्या लहान वयाचा आपण विचार करायचा आहे. तिच्या कोवळ्या वयामध्ये आपण तिचं लग्न करून देतो आणि संसाराचा भार तिच्यावर टाकतो. म्हणून म्हणायचे अहो तुमच्या मुलीच
तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणीच.
लेक आहे तुमची लहान वयाची आणि जाणीव ठेवा तिच्या बालपणाची. नाही झाली वाढ तिच्या शरीराची आणि घाई करू नका तिच्या लग्नाची. तिच्या शरीराची पूर्ण वाढ झालेली नाही, अशा मुलीचं लग्न करू नका. नाही झाली तिच्या वाढ शरीराची, घाई करू नका बघा तिच्या लग्नाची. अहो तुमच्या मुलीच आम्हाला आम्हाला झुंजरे काकांना सांगायचे, अहो तुमच्या मुलीच, हो अहो आत्या तुमच्या नातीच, आजीबाई अहो तुमच्या सुद्धा नातीच,
बर. हो. काय करतात ते?
अहो करू नका लग्न लहानपणीच.
तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणीच. तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणीच. तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणीच.
तुम्ही तिच्या मनाचा करावा विचार, कसा सोसेल तिला संसाराचा भार. आपण कमी वयामध्ये जर त्या मुलीचं लग्न करून दिलं तर त्या सासरच्या लोकांना तर बरं झालं, घरामध्ये कामाला आली, तिला त्या संसाराचा भार सोसणार नाही. तुम्ही तिच्या मनाचा करावा विचार, कसा सोसेल तिला संसाराचा भार. तुम्ही तिला द्यावा शिक्षणाचा आधार. म्हणून सांगायचे आहे का सर, आपल्या मुलींना शिकवा. मुली शिकल्यानंतर मोठ्या होणार आहेत. देशाचे पंतप्रधान सुद्धा स्त्री होती, त्या देशाची राष्ट्रपती सुद्धा स्त्री होती, विसरून जाऊ नका. म्हणून म्हणायचे, अहो तुमच्या मुली बरं का मावशी, माझं ऐकायचं, काय करायचं नाही मुलीची.
हा हा
अहो तुमच्या मुलीच करू नका लगीन लहानपणी.
तुमच्या मुलीचं करू नका लग्न लहानपणीच, तुमच्या मुलीचं करू नका लग्न लहानपणीच, अहो तुमच्या मुलीचं करू नका लग्न लहानपणी.
त्या मुलीच्या मनामध्ये काय आहे सांगतो तुम्हाला. मुलगी काय म्हणती? मुलगी म्हणती, अहो दादाच्या संगतीनं शाळेला जाईन. त्या आईला म्हणते, आई माझं लग्न करू नको, मी दादाच्या संगतीनं शाळेत जाईन आणि काय करीन, आणि होईन मोठी मी शिकून शिकून आणि मारीन भरारी मी पाखर होऊन, पाखरासारखी उंच भरारी मी आकाशात मारेन. आमचे कल्पना चावला सुद्धा अवकाशयानामध्ये जाऊन आलेली आहे. स्त्री होती ती. म्हणून म्हणायचे, सर्व माता भगिनींना सांगायचे, अहो तुमच्या मुलीच करू नका लगीन लहानपणीच.
तुमच्या मुलीचं करू नका लग्न लहानपणीच, तुमच्या मुलीचं करू नका लग्न लहानपणीच,
अहो तुमच्या मुलीच करू नका लगीन लहानपणीच.
तुमच्या मुलीचं करू नका लग्न लहानपणीच, तुमच्या मुलीचं करू नका लग्न लहानपणी.
आणि शेवटी काय होतं बघा, जगामध्ये शिकून मी नाव करणार. ती मुलगी म्हणते मी शिकून जगामध्ये नाव करणार आहे. आणि त्या मुलीमुळेच काय होईल, तिच्यामुळेच सगळ्यांना आपल्याला मान मिळणार आहे. म्हणून तर काय सांगायचे, अहो तुमच्या मुली करू नका लगीन लहानपणी. विठ्ठला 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 विठ्ठला.